या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुळव्याध झालेल्या व्यक्तीने कायमस्वरूपी मूळव्याधीपासून मुक्त राहण्याकरता कोणत्या प्रकारची योगासने किंवा कोणत्या प्रकारच्या योगिक क्रिया कराव्यात, तर त्यासाठी सविस्तर मार्गदर्शनासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर बंधू आणि भगिनींनो, आपल्या भारतामध्ये 70% लोकांना आयुष्यात कधी ना कधीतरी मूळव्याध होते आणि जवळपास 70 ते 80% लोकांना हा नेहमी कब्ज असतो, म्हणजे त्यांना पोट कधीही साफ होत नाही, शरीरातून जी घाण बाहेर टाकायला पाहिजे ती टाकल्या जात नाही आणि आपली पचनसंस्था बिघडते, आपल्या आतड्यांची जी हालचाल असते ती डिस्टर्ब होते. त्यामुळे जो मळ दररोज एका विशिष्ट वेळी कसल्याही प्रकारच्या व्यत्ययाशिवाय बाहेर पडायला पाहिजेत होता तो पडत नाही. म्हणून मूळव्याध, ॲसिडिटी, अपचन, गॅसेस किंवा IBS यासारख्या पोटांच्या समस्या उद्भवतात. त्यापासूनच कायमस्वरूपी मुक्त होण्याकरता योगाचा आधार घेणं ही आजच्या काळाची अत्यंत गरज आहे आणि गरज असताना सुद्धा त्यामध्ये सुद्धा योगाचं शास्त्रीय मार्गदर्शन असायला पाहिजे. योगामध्ये अशा क्रिया आहेत की काही क्रियांनी आपली उष्णता वाढते, काही क्रियांनी उष्णता कमी होते, काही योगिक क्रिया ह्या एका विशिष्ट आजारावरती चालतात तर त्या दुसऱ्या आजाराच्या व्यक्तीने करू नयेत. म्हणून आपल्याला एका विशिष्ट आजारावरती कोणत्या प्रकारचे योगिक क्रिया कराव्यात यासाठी शास्त्रीय मार्गदर्शन असणे अत्यंत आवश्यक आहे. उशीर न करता मूळव्याधीचा कंप्लीट योगा कोर्स आपण जाणून घेऊयात. तर या योगिक कोर्समध्ये सर्वप्रथम आपल्याला महत्त्वाची गोष्ट जर काय आहे ती समजून घ्यायची तर ती म्हणजे आपली जी डिस्टर्ब झालेली दिनचर्या आहे, जी आपली ऋतुचर्या आहे आणि त्यामुळेच डिस्टर्ब झालेलं, इम्बॅलेन्स झालेलं आपलं जे जीवन, जीवनासोबत आपलं शरीर आणि त्या शरीरापासून झालेले आजार, ते जर कायमस्वरूपी नीट जर करायचे असतील तर आपला हा दिवस योग्य प्रकारे सुरुवात झाली पाहिजे. मग दिवसाची सुरुवात कशा प्रकारे करायची? आपल्या भारतातील सर्वच लोकांकरता उठण्याचा योग्य वेळ जो आहे तो म्हणजे सकाळचे 5 वाजलेले आणि विशेष करून पित्त प्रकृतीच्या लोकांकरता हा 4, 4:30, 5चा जो वेळ आहे तो अमृत काळ आहे, तो म्हणजे ब्रह्ममुहूर्त. अशा वेळी उठलेले जे पित्त प्रकृतीचे लोक आहेत त्यांचं पोट सगळ्यात सोप्या पद्धतीने साफ होते. जे पित्त प्रकृतीचे लोक आहेत त्यांच्या शरीरामध्ये उष्णता आहे, ज्यांचं पोट साफ होत नाही, अशा लोकांनी सकाळी उठल्याबरोबर बिना तोंड धुता 1 ते 1.25 लिटर भरपर्यंत पाणी प्या, त्याचे काहीही दुष्परिणाम होणार नाहीत. कारण की तुम्ही रात्री जर का 8, 9, 10 वाजता जर का जेवण करून झोपले जर असाल तर तुमचं शरीर हे जवळपास 6 ते 7 तासापासून बिना पाण्याचा आहे आणि पित्त प्रकृतीच्या शरीरामध्ये प्रचंड त्या आग नेहमी सुरू असते. त्या आगीमुळे आपल्या आतड्यांमध्ये, पचनसंस्थेमध्ये असलेलं पाणी हे पूर्णपणे शोषून घेतलं जाते, शरीर ड्राय होते आणि तो मळ आहे तो कठोर होत जातो. अशा वेळी जर तुम्ही पाणी पिलं तर तो मळ सहजरित्या त्या पाण्याच्या प्रेशरने आतड्यांची व्यवस्थित क्रिया होऊन आतडे व्यवस्थित गती करून तो मळ पूर्णपणे 10 ते 15 मिनिटांमध्ये बाहेर फेकून देतील. 5 मिनिटांमध्ये पाणी पिल्यानंतर संडास येते निरोगी लोकांना. जर आपल्याला येत नसेल तर योगामध्ये आता या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे एक मलासन असते. मलासनामध्ये किंवा वज्रासनामध्ये बसून तुम्ही पाणी जर पिलं आणि थोडं फिरलं तर लगेचच जी क्रिया व्हायला सुरुवात होते आणि तुम्हाला लगेचच पोट साफ होते. पोट साफ झालं तर खूप उत्तम गोष्ट आहे. या ठिकाणी आपल्या 50% आजाराचं समाधान या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. तर आता इथून पुढं जर नाही झालं तर काय करायचं, त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं म्हणजे एक तर तुम्ही फिरायला जा किंवा लगेचच तुम्हाला योगाला सुरुवात करायची असेल तर योगामध्ये आतड्यांची चलनवलन करण्याकरता, पचनसंस्था व्यवस्थित करण्याकरता किंवा सर्व प्रकारच्या आजारांवरती जर कोणतं जर एकच योगासन किंवा योगिक क्रिया जर विचाराल तर ती म्हणजे आहे सूर्यनमस्कार. ते पाणी पिल्यानंतर, पोटांमध्ये पाणी असल्यानंतर तुम्ही शास्त्रीय सूर्यनमस्कार घालायला सुरुवात करा. या ठिकाणी सूर्यनमस्कार कसे आहेत हे या
योगशास्त्रानुसार शास्त्रीय सूर्यनमस्कार हे आयु, प्रज्ञा, बल आणि वीर्य प्रदान करणारे आहेत. म्हणजे आपल्याला सर्व प्रकारच्या रोगापासून मुक्त करणारे, दीर्घायुष्य प्रदान करणारे, उत्साह आणि पराक्रम पुरुषार्थ देणारे आहेत. त्यामुळे रोगी किंवा निरोगी सर्व प्रकारच्या व्यक्तीने दररोज कमीत कमी 6 ते 12 तरी सूर्यनमस्कार दररोज केले पाहिजे.
त्यानंतर आपल्याला करायचं आहे पाद पश्चिमोत्तानासन किंवा त्यालाच पश्चिमोत्तानासन असे म्हणतात. पश्चिमोत्तानासन करत असताना त्यासोबत आपल्याला अश्विनी मुद्रा जर केली तर आपली कब्जाची समस्या ही सुटून जाईल. सूर्यनमस्काराप्रमाणेच पश्चिमोत्तानासन सुद्धा अत्यंत उपयोगी आहे. हे पोटाचे समोरून असणारे आणि पाठीचे सर्व प्रकारच्या आजारांवरती रामबाण उपाय आहे. हे जे आसन आहे हे तुम्ही पोटामध्ये पाणी असल्यावरती सुद्धा करू शकता. इतक्या वेळापर्यंत बहुतेक आपलं पोट साफ होईल. नाही झालं तरी मुळीच घाबरण्याची गरज नाही, कारण की हा कब्ज जो आहे हा अत्यंत जुना जुना आजार आहे आणि तो जवळपास सर्वांनाच असतो. त्यामुळे घाबरण्याचं मुळीच कारण नाही. घाबरू यासाठी नाही, कारण की आपण या ठिकाणी त्याच्या मुळावरती कायमस्वरूपी नष्ट होण्याकरता ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक आसन करायचं आहे, त्याला म्हणतात मंडूकासन. अत्यंत साधं सोपं असलेलं आसन आहे. मंडूकासन अशा प्रकारे करायचं.
त्यानंतर महत्त्वपूर्ण असलेलं जे आसन आहे ते आहे पवनमुक्तासन. पवनमुक्तासन हे असं आसन आहे, हे वात आणि पित्त यापासून होणाऱ्या सर्व प्रकारच्या बिमारींवरती उपयोगी आहे आणि विशेषत्वे करून आपल्या पोटाच्या आजारांवरती रामबाण उपाय आहे. पवनमुक्तासन या प्रकारे करायचं आहे. सर्व प्रकारचे योगासनं किंवा तुमचा जो काही योगा रुटीन करून झाल्यानंतर शवासन 100% केलं पाहिजे.